नदीवरनं किती जबरदस्त व्ह्यू आहे. जबरदस्त नदीला पाणी आहे. या पुलाशिवाय आपल्याला जायला रोडच नाही. इकडनं आपण कवठेमहांकाळची शान असलेली कुठला का
अश्वमेघ.
अश्वमेघ नाही, आटपाडीकर. काय म्हणायचं? आटपाडीकर. आर टी ओ ऑफिसर आहे तिथले साहेब. मी घर ठरवायला आलतो.
विचारा त्यांना.
होय, साप इथं आलाय.
साप आहे ना इथंच आहे.
हे घर मी ठरवायला आलतो. किती सुंदर झालंय बघ.
चौदा.
चल की कुणीकडल्या बाजूला चला दाखवाया. मित्रांनो, आटपाडीकर म्हणून आहेत, आर टी ओ ऑफिसर आहेत. त्यांचा बंगला आहे मोरगाव येते आणि त्यांच्या शेडमध्ये साप आलाय. सध्या आपल्यासोबत आहे रेस्क्यू. किती सुंदर गार्डन केलं. असा पण साप येतो. बघ
हम्म.
कुठं कसं आहे सध्या? आलो आलो. आणि मित्रांनो, पूर्ण आणि व्यवस्था आहे. पावसाचं ढग आलं आणि द्याव बसलं की गरमी कमी जास्त होते, त्यामुळं साप जिथं गारवा असेल अशा ठिकाणी आला. बंगला किती सुंदर आहे बघितलं गार्डन ते, त्यातून आलेलं नसेल माझा अंदाज आहे, मागून पर्यावरण आहे आणि आलेला आहे आणि अलमारीच्या खाली बसलेला आहे आणि तो सध्या व्यवस्थितरित्या रेस्क्यू. तब्येत. नमस्कार आबा, ओळखलं का?
का?
हा बंगला ठरवायला आलेलो आम्ही, मी आणि मिस्त्री ठरवायला आलेलो बंगला,
हा हा
इथनं दिसत नाही, या
ही इमारत बांधताना.
हा त्या तिकडे दिसते हो.
साईडने दिसत.
ती पळपुट आहे त्याच्या खाली आहे हो.
किती वर्ष झालं बरं आबा घर बांधून?
जवळजवळ मग हा बारा वर्ष
बारा वर्षानंतर मी आलो घरला. मी आणि किल्लारी मिस्त्री आलतो.
जर की तिकडं खुर्चीत बसतो मी जरा.
द्या खुर्च्या आबास.
लागेल त्या पोरगीला.
नाही लागत. कुठला आहे का?
पोरगी तुमचीच आहे काय?
होय.
तर दांडकं धाडस आहे की. रिता शिकी गय.
मग आता काय करू मी?
काय
तुझ्या वयाचीच पोरगी आहे ही. रिद्ध का?
उठा की तुम्ही तसलं आता.
ते ते मामाच्या रॉड आहे बघ, त्याने ढकल ना आपली स्टिक लांबव, हुक लांबव बाळा. आज जायला येतंय त्यातनं तिकडं पळाला तर लय रिबीट नाही.
तिकडे जाणार, तिकडे जाणार.
कुठं
ती जाणार आहे, घावणार नाही सोडा. मी मी मारतो खाली पडते आता लगावात आणला म्हणून
कुणीकडे जाणार?
तिकडे जाणार ह्याच्या.
कुठं बसलाय?
या या खाली आहे बघा ते त्या खाली.
त्या पळपटाखाली.
इथं
हा.
म्हणजे समजत नाही मला साप हातात आलेलं
समजतो नाही, मग कशात समजतंय?
असं रिअल मध्ये.
बरं रिअल मध्ये एक हे सायकली घ्या काढून, हे सायकली काढा. कुठं जातोय साप? हो, ह्या सायकली घ्या. साहेबांनीच गेलता काय?
अं, गपाट साहेबांनी केलं वाटतं.
नाही, आर टी ओ साहेब आहेत त्यांचा आहे. गपाट साहेब ओळखतात की मला. हं.
पळपूट पण अडकलंय काय हो?
काढून ती
हा.
सावकाश निकळ पळपुट.
काय काय माल बांधगाडा विकून टाकले.
तिथं जवळ आत जा.
ती हे आहे का नाही झाऱ्या? झाऱ्या पण जाम आहे, जाम आहे. पळपूट पण जाम आहे.
पळपूट तिकडला वे.
हा उचल. तिथं हात घालून तिथंच धरता येतोय का बघ.
हां,
मोठा आहे का बारका आहे श्रद्धा? मोठा आहे, धर तिथंच.
कुणीकडे गेलं?
दिवड आहे हो, दिवड आहे.
हा.
तिकडे सर.
कोणीकडं आला? इकडं आला काय? तिला मी
हा, इथं बसले, इथं बसले,
आहे का?
कुठं आहे?
इथं बसले. ही it vada इथंच आहे बघा.
हा
ही it vada, ही ही समोरची it vada.
कुठं? इथं बसले, बसून थांब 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 श्रद्धा, तुला ग्लोज आण म्हटलं की नाही?
ते हा पळते.
मला ग्लोव्ह मध्ये समजत नाही साप हातात आलेली जुबाव.
हा घे पळत.
नाही नाही, मारायचं नाही आबा, धरला जातोय.
बरं धरा धरा, मग राहू दे.
ते धरले की लय जोरात.
हा.
तो साप आहे.
आहे का जागेवर बघू दे.
हाय हाय, तिने बघितलंय बरोबर.
हे आहे रे.
हा ओके.
ह्याला म्हणायचं खतरनाक. कसा चावणार तो? ठोक लावला की साप श्रद्धा हातात आला.
हा, त्याच्या आईला पाहिजे.
मोठा आहे का नाही? ते कसं अडकून बसले.
आता कशात अडकलं जाऊन?
हा, ते इथं अडकले बघा.
वास तर मारतय लय असं. मित्रांनो,
काय कपाटात चालले.
खतरनाक असा हा दिवड आहे. बघा, तो चावण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मित्रांनो ग्लोव्ज दिलेले आहेत की कोणता जरी साप चावला तर
काय का धामीन बाकी.
धामणपैकी नाही, दिवड म्हणून आहे वेरुळा.
याला याला चावल तर माणूस मरणार नाही.
नाही मरत अजिबात,
मग काय काय होत नव्हती की.
काय खाल्ले का?
काही याच्यापासून धोका नाही आहे, काही खाल्लेला नाही आहे, तर तो तो बसलेला आहे निवांत, शिकार केलेला आहे आणि बसलेला आहे.
हं. हं. आणि त्या वजीर तिची पाठच घेतल्या.
आणि जवळून दाखवतो.
हे आहे तत आहे ते आमच्या ते कार्टी पोरग्याच्या गळ्यात बांधायचं आहे.
हा श्रद्धाला पण ओळखला नव्हता मित्रांनो, धामण आहे असा वाटला आणि
पळे बाई.
ती बाबांच्या माणूस.
थोडा राड झालेला आहे साप आणि चावण्यात रागीट स्वभावाचा आहे, एकदम राग येतोय त्याला.
काय पळ काढायला चालल्या पळ काय.
कसा चावतोय बघा, त्याला धोका वाटला तर. आणि कोणाचा चुकून जरी अशा सापावर पाय पडला आणि तो जरी चावला तर याच्यापासून धोका नाही आहे. मोरगाव येते मित्रांनो, आटपाडीकर म्हणून आहेत, त्यांनी मानवी वस्तीत आल्यामुळं याला बोलवून सुरक्षित वाचवलेला आहे, याला न इजा पोचवता. आणि कोणी असा साप घरामध्ये आला तर मारू नका, हा वन्यजीव येतोय, अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक असल्यामुळं याला सुरक्षित पकडून त्याच्या अधिवासात व्यवस्थितरित्या रिलीज करणं महत्त्वाचं आहे. आणि मोरगावला येताना जो आग्रण नदीवरला ब्रिज आहे कवठे महांकाळहून येणारा, तिथून कोणालाही येता येत नाही. आडमार्गा म्हणजे लांडगेवाडी, नरसिंहगाव इथून किंवा नरगोल इथून येण्यासाठी रस्ता आहे आणि येऊन याला सुरक्षित पकडलेला आहे, याच्या अधिवासात सोडलं जाईल. आणि या सर्वांचं अभिनंदन करतो.
चहा बी करते का?
नको नको नको, याला वायराची पिशवी एकदा घालायला.
हा? सदू उभा राहा, बांधणं काय
जमला का आता? ग्लोज न धरता येतोय. आणि एकदा सोडून धर बघ ग्लोज ना.
नको नको, सोडाय नको, जाणार आहे हो.
हा सोड, दे सोडून. आबासने भिवू नको, आबा पण धरत्याल. हा धर,
आम्हाला पण लागत नाही.
हम्म धर.
तुम्ही काय म्हटला तर धामीन नव सापच आहे.
नव नव.
आबा शंभर जातीचं साप आहेत, बरसच बिनविषारी आहेत, बरसच बिनविषारी आहेत आणि काही ठराविक विषारी आहेत.
आहे तर असणार.
हा धर, उचल मध्य सेंटरला, पुढं धर तोंडापाशी, पूर्ण तोंडापाशी धर बाळा. पाणीवाला साप आहे हा, साप राहतोयच मानवी वस्तीपाशी आपल्या आबा याच्यापासून.
आज मी तोंड फार बांधायला काय दिसत नाही.
घाला त्या पिशवीत घाला.
हा,
वाढ बच्चा. हसत्यास काय त्या पोरगी
तिला तर अक्कल नाही. कुत्र किती अंतरावर आहे, काय आहे आबा. सापाला भेट नाही, बेडकाला भीत्या
जावतो कुठं भ्या घालतोय ते.
भ्या घालतया. पहिली देशी होती कुत्र. काय
ठीक दे ना.
का जाय ना, कसलं डेंजर आहे कुत्र.
तर रात्री सोडल्यावर येत नाही कोण.
कोण यायचाच दम नाही.
हे नवा दुसरं पाहिजे तुम्ही काय
दुसरं एक लय वाईट आहे ते.
लय वाईट
ती काळ काळ चित्र पहिले बघितलं बघा तुम्ही मोठं.
हम्म हम्म बघितलं तर
हा, तसलं.
आबा तुम्ही मिस्त्री काकांचं ह्याच हे होतं, कार्यालयाचं उद्घाटन होतं, आलता कुठं दिसला नाही त्यावेळी, मी हुडकवलं होतं तुम्हाला.
होय. अहो काय आता काय सांगायचं, तुम्ही ओळखलं नसेल मला.
हा, ओळखायला तुम्हाला मी ओळखणार नाही असं होणारच नाही.
कसं होतंय मग तसं असतो ते आता ते मशाळकर सरकार मा- माझ्या पुढनं फिरला रे आबा मला बरोबर म्हणून.
हं. हा
आणि मी तसंच बसलो या.
हा हा
पुन्हा आलं ते काय झालं आबा ओळखलं नाही मला. अरे देवा म्हटलं तुम्ही सरकार धड झालाय बघ.
हा हा
ते आजार पडून उठलो होतो, दोन वेळा त्या आजार पडायचं त्याच्या घराला गेलेलो.
हा
पिशवी तोडणार नाही ती.
ती कसं तोडते
नाही तोडत, नाही तोडत. त्याला बांधायला सुतळे त्या
गच्च बांधा.
बांधत्या जाम ते. रोज आबा एक धरायचा आहे, रोजचं सात आठ धरायला लागतात.
अरे देवा,
रोज ड्युटीच आहे, रात्र दिवस. हे मोरगावमध्ये तुमच्या पन्नास भर साप धरला असेल रात्रीचा आला घरात की. मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच थांबवतो. साप वाचवा, निसर्ग वाचवा.
त्याचं मरण होतं तसं बसला पैसा दिवस तर मारतो तुम्ही.
हम्म मारत्यात लोक, काय करायचं.